राजकारण्यांवरचं अवलंबत्व ज्या समाजाचं कमी होतं तो समाज प्रोग्रेस करतो.
आपण असं तयार केली सिस्टीम की प्रश्न कुरवाळत राहणं हाच आपला उत्तर आहे असं मान्य केलं.
जे सुदृढ, चांगले, सक्षम आहेत त्यांच्या बुद्ध्या गंजवत ठेवून त्यांना आश्रितासारखं ठेवणं आणि मग काहीतरी तुकडे टाकायचे आमिष देणं, या पद्धतीची राजकारण.
की ते राज्यसेवा परीक्षांसाठी आणि स्पर्धा परीक्षांसाठी त्याची वयं वाढवली आहेत सरकारने आणि लोक 10-10, 20-20 वर्ष त्याच्यामध्ये आपलं आयुष्य कुजवत आहेत.
आपण काय करतो, शेतीकडं एकदम इमोशनलकडे जातो, इमोशन्स राजकारणाकडे नेतो आणि मग बाजार करून रिकामा होतो.
तू तुझा मुख्य लढा लढतच नाहीयेस. हे सगळेजण तुला सांगतायत की तुझा मुख्य लढा जो आहे तो जात संघटित करण्याशी आहे, धर्माचा अभिमान संघटित करण्याशी आहे.
तुम्ही तिघही मुळात वेगवेगळ्या पद्धतीने लेखक आहात. मला असं विचारायचं आहे, सुरुवात या दोघांपासून करू की समजा तुम्हाला पुढच्या भारताची गोष्ट लिहायला सांगितली तर कशी लिहाल?
आपण जरी आत्ता जे बोललो ना त्यातनं म्हणजे कळकळ दिसते असं मला वाटतं. मी त्याकडे आणि असं होऊ शकतं की हे पेसिमिस्टिक थॉट आहेत का, हे निगेटिव्ह आहेत का, पण असं नाही. मी ज्यावेळी कुठली गोष्ट व्यक्त व्हायचा प्रयत्न करतो त्यावेळी ते तात्कालीन नसतं. माझ्यावरचं संस्कार, माझं घर, माझ्या भोवतीचे परिसर, समाज, मी फिरल्यानंतर आलेलं मला आलेलं आकलन, असा हा सगळा परीघ त्यातनं व्यक्त होत असतो असं मला वाटतं. त्यामुळं आपण आत्ता जे बोलताना जे धोके वाटले, मला असं वाटतं की ह्या धोक्यांवर काम करून पुढे येणार आहे. जो आत्ता गिरीजी म्हटले की असे प्रयोग सुरू आहेत का, खूप मोठ्या प्रमाणावर आहेत की लोक ह्या सगळ्या कोलाहलातून शांतता शोधतात स्वतःला. हा कोलाहल आहे का माहिती आहे मला, केऑस आहे सगळीकडं, पण केऑस म्हणजे काय, केऑस आहे, कन्फ्युजन आहे, क्लॅरिटीकडे जाऊ आपण. ती गोष्ट जर भारताची पुढच्या काय 25 वर्षाची लिहायचं मला वाटलं तर ती आपण आपला शोध घेऊ शकू चांगला असं वाटतं मला. आपल्याला बेस आहे. म्हणजे तुकारामांचं उदाहरण दिलं, आपल्या विशेषतः महाराष्ट्रासारख्या ठिकाणी आपण चुकू शकणार नाही इतके दिवे आहेत आपल्या आसपास. अंधार कुणी करायचं ठरवलं की सगळं विजय तरी नाही होऊ शकत आपल्या. तर हा अगदी आज कालपर्यंत येऊन पोचलेला आहे.
खरं.
म्हणजे तुकडोजी महाराजांपर्यंत तुम्हाला माणसं आहेत की जी जिवंत माणसं होती ज्यांनी आजही ग्रामगीता लिहून गावाच्या विकासाची दिशा दाखवली. तर आपल्याला ही ट्रॅडिशन मोठी आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ज्यावेळी मी भारत म्हणून बघतो की काय होऊ शकेल तर महाराष्ट्र हा एकमेव मशाल घेऊन जाऊ शकेल असा टॉर्च बेरर. मशाल राजकीय नव्हे, मशाल ही तर मशाल म्हटलं की ते परत पॉलिटिकल होतं, दिवा घेऊन जाऊ सोपा भाग. पण टॉर्च बेररची कपॅसिटी असलेला फक्त महाराष्ट्र जास्त ॲग्रेसिव्ह असं मला वाटतं. म्हणजे ज्याच्याकडे क्षमता आहे ती आजकालची नाही आहे, ती 1000-1500 वर्ष मागं गेला तरी, म्हणजे चक्रधर स्वामीपासून तुम्ही तुकडोजी महाराजांपर्यंत आला तरी तुम्हाला दर 50-50 वर्षांनी या राज्यामध्ये संत आहे आणि तो अतिशय सामान्य सामान्य कुटुंबातनं आलेला आहे आणि असामान्य काम करून दाखवलेलं आहे. ते काही प्रत्येक वेळी काय त्यांनी रस्त्यावर जाऊन लढणं हा मार्ग स्वीकारला असं नाही. असे आपल्याला ही ट्रॅडिशन मोठी आहे. त्यामुळं आपल्या दृष्टीनं महाराष्ट्र म्हणून भारताकडे बघितलं तर आपण ज्या स्थानी आहोत तिथनंच भारताला जास्त पॉझिटिव्ह दिशेकडे नेऊ शकू आणि ह्या आत्ताच्या केऑसमधनं मार्ग काढू शकू असं मला वाटतं.
आत्ता जसं गिरीशजींनी सांगितलं की मळवाट आणि पायवाट आणि एकटा माणूस प्रवास करतो, मी अगदी सहमतच आहे याच्याशी की सगळे मिळून समष्टीला पोचले किंवा मोक्षाला पोचले असं कधी झालेलं नाही. एकट्या एकट्या माणसाचा जो प्रवास आहे. या सगळ्या हे सगळे मीडिया, हे सगळं सोशल मीडिया आणि या सगळ्या आक्रमणामध्ये जो लोकांच्या जाणतेपणामध्ये जर त्यांना हे कळलं की खूप, म्हणजे तुकारामांचा विषय निघाला म्हणून तेच संदर्भाने पुढे नेतो की मग खूप सगळेजण मिळून एकत्र प्रयत्नातनं काय करतात तर गाथा बुडवतात आणि एकटा माणूस काय करतो, गाथा लिहितो. सो हा सनातन लढा आहे की बुडवणाऱ्यांच्या पाठीशी खूप सारे जण आणि लिहिणाऱ्याच्या पाठीशी निदान तो हयात असताना फार थोडे जण. ही फार जुनी, आपण अष्टावक्र, बुद्ध कोणाला सोडलेलं नाही, सगळ्यांना आपण अडचणीमध्ये आणलेलं आहे. सो समाज म्हणून IQ कमी असणं आणि एखाद्या माणसाचा IQ मोठा असणं काय केलं जाऊ शकतं? जर हे समजलं असेल, हे वारंवार बोललं गेलं असेल तर आपण आपल्या लोकांना इतकं शहाणं करायचा प्रयत्न करू का की बाबा हा एकटा चालतोय म्हणजे याच्यात काहीतरी वेगळं असू शकतं, निदान समजून तर घे. ही एवढी सगळी तंत्रज्ञानं वापरून त्यांच्यापर्यंत आपण इतकं पोचवू शकू का की निदान समजून तर घे, निदान विचार तर करायला शिक. 2 तासाचं म्हणजे हसायला येतो म्हणजे मी 2 आवर्सच्या डिटॉक्सवर आहे, कसलं त्यामुळे मी फोन 2 तास वापरत नाही, असं म्हणजे हे एक शौर्य वाटायला लागलेलं आहे. कसे विचार करणार माणसं? आपल्याला जे तुम्ही सांगितलं की तुम्हाला अज्ञानी व्हायचं आहे, त्याच लाईनीमध्ये फार छान यांनी कृष्णमूर्तींनी एके ठिकाणी हे करून ठेवलं की म्हणजे माणूस काय म्हणे 20-21 वर्षाचा होईपर्यंत जो शिकतो त्याचं जे लर्निंग असतं त्याच्यामध्ये त्याची चॉईस काहीच नसते. सगळी म्हणून आईबाप, आजूबाजू, शाळा, समाज हे त्याला शिकवतं. सो म्हणजे त्याला ज्ञानाच्या वाटेवर चालायचं असेल तर या लर्निंगमधून बाहेर येऊन त्याला डी-लर्निंग करायला पाहिजे.
बाहेर यावं लागतं अर्थातच.
तर आपले शहाणी माणसं विचार करते आणि ते डी-लर्निंग करून त्याला झिरो व्हायचं. म्हणजे आपण ओकून टाकतो ना सगळं चांगलं वाईट जे काही तुम्ही चॉईसच्या शिवाय स्वीकारलेलं आहे ते आधी ओकून टाका आणि त्यानंतर जसा बुके बनतो तसं तुमच्या चॉईसच्या एकेका फुलाचा बुके बनवा. आपण जर थोडासा ठेराव घेऊन आपण विचार करूयात का की आपल्याला बुकेसाठी फुलं गोळा करायला पण आपण गुगल करणार आहोत का की कुठली फुलं कशी गेली तर एकत्र छान लागतील. माणसं ही सर अडाणी झाली तर हरकत नाही, पण ती अंध होत आहेत ही अडचण आहे.
हां, खुळी खुळी नको.
टोळी होते त्यांची आणि ते पुन्हा एकदा ते गोळा. सो आपल्याला आपल्या देशापुढचं हे आपण धरणं उत्तम बांधायला लागलेलो आहोत. आता इथून पुढे त्याचे करप्शन बिरप्शन याच्यावरचे रस्ते आपण शोधून काढू, आपण रस्ते बरे बांधू, आपण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायला शिकलेलो आहे. आपण एका वेळेला मोठ्या मोठ्या संख्येनं सॅटेलाईट पाठवतोय, तंत्रज्ञान या सर्व राजकारणाच्या व्यतिरिक्त एक अतिशय पॉझिटिव्ह साईडला हे सगळं चाललेलं आहे. आता याच्या पुढचं युनिट माणूस हे आहे आणि त्या माणसाला जरा दर्जेदार बनवणं, त्याचं चारित्र्य, त्या ऑलिम्पिकमधल्या त्या मुलाचं तुम्ही म्हणलात, त्याने असं सांगितलं, त्याचं ते उदाहरण मला त्याचं नाव नीट उच्चारता येत नाही, तो ते पळत पळत गेला, तर तो जो दुसऱ्या क्रमांकावर होतो, पहिल्या क्रमांकावर होता, तो विसरला म्हणे की ती लाईन त्याला आधीचे ते गैरसमज झाला आणि तो एकदम थांबला.
अल्कराज का?
तो जो दुसरा होता, जो आता 101% पहिला येणार, तो त्याला पळत पळत घेऊन गेला आणि त्याने त्याला क्रॉस केलं. आणि त्याला जेव्हा विचारलं की अरे तुला गोल्ड मिळत होतं, तू हे का केलंस, तर तो म्हणाला की गोल्ड मिळालं असतं पण मी आईला काय सांगितलं असतं, आणि म्हणे मी तिला कसं उत्तर दिलं असतं, आता आईला माझ्या छान वाटेल.
क्या बात.
आहे का असं? हे आई बाप चरित्र माणसाचं व्यक्तिमत्व नावाची काही गोष्ट, हा प्रश्न राजकीय सुटणारा नाही. आपण तिघही जण याच्याशी सहमत आहोत की राजकारण तुम्हाला संडास बांधून देईल, रस्ते बांधून देईल, काय शाळांमध्ये डिस्काउंट देईल, याच्या पलीकडे त्यांचा जीव नाही. कोणत्याही राजाने माणसं शहाणी करण्यामध्ये फार कॉन्ट्रीब्यूट केलेलं नाही आहे. ते शहाणपण हे शिक्षकांनी, ते शहाणपण तत्कालीन संतांनी आणि मुळात त्या माणसाने. शेवटी अहो वारीला काय ज्ञानदेव फतवा नाही काढत किंवा तुकाराम फतवा नाही काढत की चला वारीत चालायला लागा, किंवा तिकडून काय बोलवणं नाही येत हायकमांडचं की आता या रस्त्याने चला. आधी तो चालायला सुरुवात करतो आणि मग तो कुठेतरी पोचतो. हे चालणं थांबू नये, माणसाचं जाणत्या रस्त्यावरचं चालणं थांबू नये, याची काळजी आपण येत्या 25 वर्षात घेण्याची जास्त गरज आपल्याला देश म्हणून आणि राज्य म्हणून आहे असं मला वाटतं.
या सगळ्यामध्ये असं आहे का की हे सगळे आपली पोट भरल्यानंतरचे विचार आहेत आणि का जगण्याची लढाई जे लढतायत त्यांच्यात पण संभ्रम तयार होऊन अधिक मोठा प्रॉब्लेम तयार झाला?
जो जगण्याची लढाई लढतोय त्याने तर राजकारणापासून संपूर्ण लांब राहिलं पाहिजे ना. म्हणजे माझं पोट भरलंय आणि मग मी माझं बरं चाललंय, माझ्याकडे पुरेसा बॅलन्स बिलन्स आहे आणि मग मी पॉलिटिक्सबद्दल बोलत असेल, भीती तीच आहे की तू तुझा मुख्य लढा लढतच नाही आहेस. हे सगळेजण तुला सांगतायत की तुझा मुख्य लढा जो आहे तो जात संघटित करण्याशी आहे, धर्माचा अभिमान संघटित करण्याशी आहे, हे तुला सांगतायत आणि तुझ्या मुख्य लढ्यावरचं तुझं हे कारस्थान आहे का मला माहीत नाही. पण तुम्ही समजून घ्या, जगातले सगळेजण असं म्हणतात की हा सर्वाधिक तरुणांचा देश आहे आणि मग हे तरुण करतायत काय?
हे चालतायत कुठल्या रस्त्यावर? हे जर तरुणांचा देश असेल आणि जर यांची एनर्जी या असल्या भंपक गोष्टींमध्ये जात असेल तर ह्या जागल्यांचं आणि जाणत्यांचं ते जास्त कर्तव्य आहे की ते यांना सांगतील. मग ते जातीचे, धर्माचे जे कोणी असतील, शहाणी माणसं जी सांगतील की बाबा हे नाही आहे. सो हे भरल्या पोट्याचं गोष्ट नाही आहे. म्हणजे ही गोष्ट म्हणजे ज्याची पोटं भरलेली नाहीत, ज्याचं करिअर आकाराला आलेले नाही. आपल्याकडे मी एक आकडा वाचला, 4,500 मुलं ही काहीतरी 20 ते 23 वर्षातली आहेत, जी हे अशा दंगली विंगली या मारामाऱ्यांमध्ये कुठेतरी आहेत. आता कोण त्यांना नोकऱ्या देणार आहे, कोण त्यांना उभं करणार आहे? सो मला असं वाटतं की ज्याच्याकडे काहीच नाही त्याने तर आपलं करिअर अधिक बरं करावं. त्याने या नेत्या बित्यांच्या मागे लागणं आणि त्यांच्याबरोबर त्याच्या चर्चा करणं हे खरंच पोट भरलेल्यांचं काम आहे. हे त्यांचं तर अजिबात नाही आहे. आणि पोट भरलेल्यांनी हे केलं नाही तर फार फरक पडत नाही. जितकं राजकारण्यांवरचं अवलंबत्व ज्या समाजाचं कमी होतं तो समाज प्रोग्रेस करतो, याचे आकडेवारी आहेत. बघा ना तुम्ही जाऊन अमेरिकेत माहिती आहे का त्यांना इतकं की कुठे काय आहे कसं आहे, ते तेवढ्या निवडणुकीमध्ये जे परफॉर्म करायचं ते करतात आणि नंतर ज्यांना निवडले त्यांच्यावर ते सोडून देतात. आपणही पूर्वी हे करत नव्हतो. आता 24 तासाचा हा धंदा बनवलेला आहे की सगळेजण सतत चिवडल्यासारखं त्याच त्याच गोष्टींबद्दल बोलतायत. जेवढं राजकीय चर्चा वाढत जातात तेवढं आपण आर्थिकदृष्ट्या गाळात जातो, याची शेकडो उदाहरणं आहेत. सो त्या ट्रॅपमध्ये आपण फसू नये.
मला फिलॉसॉफिकल शेवटी यायचं आहे, पण त्याच्या आधी मध्ये एक प्रॅक्टिकल प्रश्न तुम्हाला दोघांना विचारायचा आहे की हे सगळं करताना मूळ तरुणाईच्या हाताला काम नाही, मग याच्यात मॅन्युफॅक्चरिंग रिव्होल्युशन आपण मिस केली की शिकलेल्यांना जॉब द्यायला आहे, सर्व्हिस इकॉनॉमी आहे, मग त्यांचे फ्लॅट होतात, 2 BHKचे 3 BHK होतात. अर्धशिक्षित किंवा अशिक्षित लोकांना मॅन्युफॅक्चरिंग बळ द्यायचं असं म्हणतात आणि ती रिव्होल्युशन आपण मिस केली. ऑन अ प्रॅक्टिकल टर्म्स की आत्ता जर का या सगळ्यात डेमोग्राफिक डिव्हिडंडच्या हाताला काम द्यायचं असेल, ज्यांना आपण आत्ता चर्चा केलेली बहुतांश प्रश्न निदान त्याची इंटेन्सिटी कमी होऊ शकते, तर काय उत्तर आहे?
मला असं वाटतं की आपण शेती हा एक विषयापासून खूप दूर सुपरफिशियल पॉलिटिसाइज केलेला आहे. त्याला त्याच्यामध्ये जितक्या गांभीर्यानं काम करू शकू, तो एकच व्यवसाय असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या ज्या सगळ्या बेरोजगारी असेल, आर्थिक दारिद्र्य असेल, ह्या सगळ्या गोष्टींवरची उत्तरं शोधू शकता. आणि आपण त्या म्हणजे काही वेळा आपण असं तयार केली सिस्टीम की प्रश्न कुरवाळत राहणं हाच आपला उत्तर आहे असं मान्य केलं, आणि त्याचं शेती मोठं रिझन आहे. तुम्ही जर गेल्या 30 वर्षातलं बघितलं तर ज्या 30 वर्षाच्या आधी शेतीची अवस्था जी होती ती ग्लोबलायझेशनच्या काळामध्ये का अजून डिटोरेट झाली, तर तुम्ही तयारच केलं नव्हतं ना शेतीला की आपल्याला तुम्हाला जाऊन अमेरिकेच्या मोठ्या काय यंत्राशी सामना करायचा, ही तयारीच झालेली नव्हती आपली.
तशी परिस्थिती आत्ता या 5 वर्षांमधल्या टेक्नॉलॉजीच्या पातळीवर आपण खूप कमी प्रमाणात आता दूर आहोत. म्हणजे ती वापरणं, ते शेतीमध्ये इन्व्हेस्ट करणं या दृष्टीनं आपण जातोय. आता याचा इमोशनल विचार थोडा बाजूला ठेवायला पाहिजे. आपण काय करतो, शेतीकडं एकदम इमोशनलकडे जातो, इमोशन्स राजकारणाकडे नेतो आणि मग बाजार करून रिकामा होतो. म्हणजे मग त्याच्यात कुणालाच काही फायदा राहत नाही. विदर्भासारख्या ठिकाणी माझी 5 एकर शेती असणं आणि कोल्हापूरसारख्या ठिकाणी 5 गुंठे असणं हे इक्वल का होतं? तर ह्याच्यातले जे ह्या गोष्टी, ह्या प्रश्नांच्या उत्तराच्या मागं गेलो तर मला असं वाटतं की सगळ्यात मोठा डेमोग्राफिक डिव्हिडंड काय आपली जी एनर्जी आहे, यूथ एनर्जी, तो वापरायला जास्त सोपं जाईल प्रत्येकाला. आता मी शहरात राहून हे म्हणणं नालायकपणाचं आहे की नाही तुम्ही शहरांचे रस्ते शोधू नका, आहे तिथं सुखी राहा, असं काही नाही. तुम्हाला गावात यायचं आहे, शहरात मोठ्या जायचं राहू शकता, पण बेसिक जर आपण शेती स्ट्रेंथन करू शकलो तर आणि तरच बाकीचं मायग्रेशन, बाकीच्या गोष्टी ह्या कमी होत जातील. याला दुसरी बाजू आहे का? आहे 100% की गावांमधल्या वातावरण, गावांमधली जात व्यवस्था, धर्मव्यवस्था मला मान्य नाही, त्यापेक्षा शहरात आलो तर मला माझी ओळख पूर्णपणानं नवी तयार होते, त्यामुळे मी मायग्रेशन करतो. पण जर आपण बेसिक प्रश्नावर काम करू शकलो शेतीसारख्या, तर खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या आत्ताच्या प्रश्नांचा उत्तरं मिळू शकतात, ज्याच्यापासून जिथं आपण मॅक्सिमम मॅनपॉवर युटिलायझेशनचा विचार करायला पाहिजे, using less amount of technology, use maximum manpower, तिथं जाऊ शकलो, तिथं आर्थिकदृष्ट्या भक्कम करू शकलो तर मला नाही वाटत की फार मोठं काय अडचण आणि त्रासदायक होईल. कारण एनिवे कुठलाही व्यवसाय असा नसणार आहे की जिथं ह्युमन कॅपिटल जास्त असणार आहे. आत्ता जो सुरुवात अगदी केली सांगताना की कुठल्याही कमी धंदा, माझा कमी माणसांमध्ये मी धंदा करतोय, हा प्राईडचा विषय म्हणून आपण एका त्या दिशेने गेलो असताना एकच तुम्हाला रस्ता राहणार आहे की शेती, आणि ती जितकी प्रामाणिकपणानं, जितक्या अराजकीय काय आत्ता जे अराजक आहे त्याच्याऐवजी अराजकीय पद्धतीनं करू शकू तेवढं तो आपल्याला जास्त दिशा देऊ शकेल असं मला वाटतं. आणि ती आपली फिलॉसॉफी पण तीच आहे, तेच आपलं कल्चर आहे. आपण बाकी सगळे आणलं नंतर जे कुणाच्याही घरात गेलात मागं 5, 50, 100 वर्ष शेती हेच मूळ आहे तुमचं. तुम्ही आत्ता जॉब करतो, मी CEO झालो आणि मी अमुक झालो, पण माझ्या 100 वर्ष आधी शेतीच होतं ना धंदा, दुसरा काय होता. तिथंपर्यंत जाणं मला वाटतं की तो आत्ताच्या काळातल्या गोष्टी, आत्ताच्या काळातला व्यवसाय, आत्ताच्या काळातलं ग्लोबलायझेशन आणि माझी शेतीमधली मॅन पॉवर युटिलायझेशन हे जर करू शकलो तर उत्तर जास्त सोपं.
मंदार सर, काय वाटतं, तुम्ही वेगवेगळ्या चेंबर ऑफ कॉमर्सवर आहात, हा जो प्रश्न आहे, शेती हे एक उत्तर झालं, लोकांच्या हाताला काम ह्याचं प्रॅक्टिकल उत्तर भारताला सापडेल?
मला असं वाटतं की नोकऱ्या मिळू शकणार नाही आहेत हे ज्या ज्या व्यासपीठावरून सांगता येईल त्या त्या व्यासपीठांवर सांगितलं पाहिजे. तुमच्याकडे नोकऱ्या नवीन निर्माण होणार नाही आहेत, सरकार नवीन नोकऱ्या देऊ शकणार नाही आहे, खाजगी क्षेत्रामध्ये मशिनरी आणि या सगळ्यानंतर तेवढ्याशा नोकऱ्यांची आवश्यकता असणार नाही आहे. नोकऱ्या ही जुनी कल्पना झाली, ही फार काळ सस्टेन होऊ शकेल असं आता नाही आहे. काय होऊ शकतं, कशा बनल्या वेगवेगळ्या इकॉनॉमीज, कशा प्रकारे उभ्या राहिल्या, काय याचे पॅरामीटर्स आहेत. तर मला असं वाटतं की येणारा 25 वर्षाचा काळ जर आपल्याला सुपर पॉवर आणि हे सगळी स्वप्न पडत असतील तर जेवढे लघु आणि मध्यम उद्योगधंदे उभे करण्यासाठी म्हणून आपल्या तरुणांना आपण तयार करू, जेवढ्या लहानपणीपासून त्यांना त्याच्यासाठी तयार करू, त्याच्या मनामध्ये याचा अभिमान वाटेल की माझं किराणा मालाचं दुकान आहे आणि मी उत्तम किराणा मालाचं दुकान चालवतो. हा पहिला भाग. मी लॉन्ड्री चालवतो, मी भाजी विकतो, हे सर्व व्यवसाय जे आहेत या व्यवसायांमध्ये छोट्या छोट्या इतक्या सर्व्हिसेसची गरज आहे की या सर्व्हिसेस देण्यासाठी म्हणून जितक्या लोकांना आपण प्रोत्साहित करू शकू. मी एक सांगतो, मला सगळ्यात मोठा ट्रॅप हा दिसतो की कोणीतरी एक राजकीय पुढारी किंवा व्यवस्था अशी निर्माण होईल, शिक्षण व्यवस्था, की ती त्याला सांगेल की अरे तुला ना नोकऱ्या मिळतील, तू आता नोकरी करण्यासाठी स्वतःला प्रिपेअर कर. तो 5-7 वर्ष आयुष्याची त्याच्यामध्ये देतो आणि 7 वर्ष तुम्ही एका माणसाला, म्हणजे त्यातलं मी हल्ली तर मला भीती वाटते की ते राज्यसेवा परीक्षांसाठी आणि स्पर्धा परीक्षांसाठी त्याची वयं वाढवली आहेत सरकारने आणि लोक 10-10, 20-20 वर्ष त्याच्यामध्ये आपलं आयुष्य कुजवत आहेत. जितक्या लवकर हे भ्रम आपण दूर करू, शक्य नाही जगात कोणालाही शक्य झाले नाही. कोणता जगातला देश असा आहे की ज्याने सगळ्याच्या सगळ्या लोकसंख्येला शासकीय नोकरी दिली किंवा नोकरी दिली? मला असं वाटतं की छोटे व्यवसाय निर्माण करणं, त्यांना मदत करणं, त्यांना उभं राहण्यासाठी जे काही ताकद पाहिजे ती ताकद समाज म्हणून निर्माण करणं, ह्याने आपली अर्थव्यवस्था सुधारेल. नोकरी आधारित याने या गोष्टी सुधारणार नाहीत, हा एक भाग. दुसरा भाग, या ग्लोबलायझेशनला कोणी सोपं करून सांगा ना आपल्या लोकांना. त्याला सांग ना की बाबा तू एक समजा मी केळीच्या सालाचं शिकरण बनवण्याची माझी कला आहे. माझ्या अख्ख्या पुण्यामध्ये कोणालाच ते आवडत नाही, सगळ्यांना ते अगदी एक बकवास पदार्थ वाटतो, तर त्यामुळे मी हताश झालो आणि मला तेच चांगलं बनवता येतं. तर पूर्वी माझ्याकडे काय मार्ग होता, मी म्हणायचो नाही आता मला काय केळीच्या सालाचं कोशिंबीर बनवता येत नाही, कोणीच मला खायला तयार नाही, मला मार्केट नाही. आता ग्लोबलायझेशनने तुला अशा शक्यता दिल्या की असा जगाचा मॅप एकदा मेंदूमध्ये कोर, म्हणजे लिटरली बाकी काही शिकवलं नाही तरी चालेल, पण मॅप वाचायला लोकांच्या मेंदूत आधी आपण शिकवलं तर त्याला असं कळेल की अरे कुठेतरी एक लॅटिन अमेरिकेमध्ये एक देश आहे, त्यांना केळीचं सालच आवडतं, तर माझं शिकरण त्यांना आवडेल आणि तो तिथे धंदा करू शकेल. तुम्हाला जगाच्या ज्या शक्यता उघडलेल्या आहेत त्या आपल्या मेंदूत अजून उघडलेल्या नाही आहेत. त्या जितक्या उघडतील तेवढ्या आपल्या लोकांना असं कळेल की आपल्याला नोकऱ्यांसाठी नेत्यांच्या मागं फिरायची गरज नाही, आपलं पोट भरण्यासाठी अख्खं जग खुलं आहे. मला असं वाटतं की आत्ता आपण फक्त इम्पोर्ट करतो, तुम्ही सांगितलं तसं की कोणीतरी बाहेर प्रॉडक्ट बनवतं, मी माझे पैसे जातात आणि इम्पोर्ट करतो. मला ज्या वेळेला माझे हे छोटे छोटे पदार्थ, मला लाडू एक्सपोर्ट करता येतील, मला जर काहीतरी ते खेळणी मी बनवतो लाकडाची, ती मला माझी माझी एक्सपोर्ट करता येतील, त्याचं मार्केट शोधता येईल, ते आपल्याला आर्थिक स्थैर्य आणि जागतिक प्रतिष्ठा देऊ शकेल. नोकरी हा आपल्याला उपयोगाचं माध्यम आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे आपण देश, समाज सर्व मिळून जे कोणी छोटे छोटे उद्योग उभे करायच्या मागे आहेत त्यांच्या मागे आपण ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. आणि सर, शेती हा तोच प्रयत्न होता की मी कोणावर अवलंबून नाही, मी कोणाकडे नोकरी मागायला जात नाही. माझ्याकडे 2 एकर जरी असेल तरी त्याच्यात मी प्रयोग करून मी आणि माझं घर मी जिवंत ठेवू शकतो. ह्याचाच पुढचा टप्पा हा लघु उद्योग हा आहे.
शेवटचा प्रश्न तिघांनाही आहे आणि हायपोथेटिकल आहे. गिरीश सर, समजा तुम्हाला भारत या देशाबद्दल पुढच्या भविष्यात काय शब्द अटॅच्ड असावेत असं वाटतं की बाबा हे तीन शब्द, आयडेंटिटी पॉलिटिक्स बद्दल आपण बोललो की भारताची आयडेंटिटी ही तीन शब्द असावे, किंवा तुम्हाला स्क्रिप्ट लिहावीशी वाटली तर त्याचं टायटल काय असा? सो प्रश्न हा आहे कॉमन की भारत या संकल्पनेची भविष्यातली आयडेंटिटी असणारे शब्द, वाक्य किंवा ओळख काय असावी असं वाटतं गिरीश सर?
मला असं वाटतं ऑलरेडी जी ओळख आपली आहे असं आपल्याला वाटतं किंवा आपल्या घटनेमध्ये काही त्याचे उल्लेख आहेत, तर तसं पूर्वसुरींनी त्याचं निदान करून ठेवलेलं आहे. म्हणजे आम्ही सहिष्णू राहू इच्छितो, आम्ही प्रागतिक विचारांचे पाईक राहू इच्छितो, त्याचबरोबर आम्ही परंपरेचा आदर करणारे पण राहू इच्छितो, ज्ञानार्थी राहू इच्छितो. तर असे बरेच ह्या गोष्टी पूर्वीच बोललेल्या आहेत, म्हणजे पुन्हा त्याच्यासाठी काही वेगळ्या व्याख्या करायची गरज आहे असं मला वाटत नाही. तर त्याच्याकडे माणसांना लक्ष दिलं पाहिजे. पण अजून एक धागा मी त्यांच्या बोलण्यातनं घेतो की चरित्र घडवणं, व्यक्तीचं चरित्र घडवणं याच्याकडे खूप अक्षम्य दुर्लक्ष आमचं झालेलं आहे. शैक्षणिक व्यवस्थेच्या बाबतीत बाजूनी आणि कुटुंब व्यवस्थेवर जो ग्लोबलायझेशनचा घाला आला आणि व्यक्तिवादाकडे आम्ही गेलो वगैरे वगैरे वगैरे, तर या सगळ्यामुळे चरित्र घडवायचं राहून गेलं. तर आता व्यक्तीचं चरित्र घडवण्याकडे जर आम्ही लक्ष दिलं तर माणूस त्याला ही जाग येईल की बाबा मी जन्माला आलोय तर माझं मला काहीतरी उपजीविका आणि हे करून जीव जगवावा लागेल. जसं पूर्वीच्या काळी लोक म्हणायचे बाबा असं असं कर नाही तर बघ बाबा तुझं तू बघ, आईबाप सुद्धा म्हणत असत आणि ती एक जाणीव होती. आता असं आम्ही खूप पत्कर उगाच घ्यायला लागलो आणि खरंच कोणाची तशी ती ताकद नसते. तर काही लोकांना जर ते अक्षम असतील तर त्यांना त्यांचा लढा लढण्यासाठी मदत करणं हा एक सहृदयतेचा, सहिष्णुतेचा भाग. पण जे सुदृढ, चांगले, सक्षम आहेत त्यांच्या बुद्ध्या गंजवत ठेवून, त्यांना कळपात बांधून ठेवून, त्यांना आश्रितासारखं ठेवणं आणि मग काहीतरी तुकडे टाकायचे आमिष देणं, या पद्धतीची राजकारण, तर या सगळ्याला छेद देणारं काहीतरी लोकशिक्षण करणारं असं कुठलं तरी आंदोलन म्हणा किंवा असा कुठला तरी कार्यक्रम तयार व्हायला हवा. शैक्षणिक पातळीवर म्हणजे ज्या शिक्षण संस्था आहेत तिथे या सक्षमीकरणाची मुहूर्तमेढ रोवायला पाहिजे. तसं जर झालं तर मला असं वाटतं मग भारताला अजून काहीतरी म्हणजे खऱ्या अर्थानं मग ते विश्वगुरू वगैरे जे काय म्हणतो आम्ही, तर तशा अर्थाचं काहीतरी एक वेगळा विचार आम्ही देऊ शकू. पण अन्यथा खुळ्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही म्हणजे बहुसंख्य खुळे असं होऊन शकेल.
मला दोन शब्द अटॅच वाटतात काय, एक म्हणजे डायव्हर्सिटी, विविधता आपण म्हणतो, म्हणजे कुठं जाईल तिथं वेगवेगळ्या प्रकार आपल्याला अनुभवायला येतात. हा एक कायम टिकून राहायला पाहिजे, जो आहे तो भविष्यात पण टिकून राहायला पाहिजे. फ्लॅट एकसारखं असं नको. आपण काही रोड रोलर फिरवला आहे भारतावर आणि एक सपाट केला आहे, अशी बेटं वेगवेगळी आहेत ती राहावीत. आणि दुसरा जो मुद्दा आत्ता गिरीशनी उल्लेख केला, शब्द की जो आत्ता जास्त रिलेव्हंट आहे आणि पुढच्या काळात जास्त असायला पाहिजे, सहिष्णुता पाहिजे. म्हणजे विविधता आहे हे मान्य केलं तर मग सहिष्णुता आपोआप जन्माला यायला लागते. तसा तो हे दोन शब्द मला जास्त भारत म्हणून महत्त्वाचे वाटतात.
मला तीन शब्द वाटतात की म्हणजे दोन, आपण जेव्हा 100 वर्षाचं स्वातंत्र्य साजरं करत असू त्याला कुठले तीन गोष्टी जर देशामध्ये असतील ते छान दिसेल आणि त्या दिशेने प्रयत्न करायला पाहिजे. ऑफकोर्स त्यातलं पहिलं आहे स्वातंत्र्य, दुसरं आहे शहाणपण आणि तिसरं आहे सर्वत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः यावरचा दृढ विश्वास. ह्या तीन गोष्टी जर आपल्या समाजामध्ये आहेत, वाढू शकल्या, टिकून राहू शकल्या तर मला असं बघायला खूप आनंद होईल.
तुम्हा तिघांचे खूप खूप आभार. गेले जवळपास 1.5 तास आपण खूप महत्त्वाचे प्रश्न स्वतःला विचारले, लोकांना विचारले, यातनं खूप विचार करायला मिळाला आणि तुम्ही तिघा आपापल्या क्षेत्रातल्या दिग्गजांनी इतका वेळ दिला एकत्र आणि गप्पा मारल्या, त्याबद्दल think bank कडून तुमचे खूप खूप आभार. परत परत भेटू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.